नमस्कार मित्रांनो, आज 11 जुलै 2024 गुरुवार. आजचा हा व्हिडिओ निरनिराळ्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवरती आहे. आरोप प्रत्यारोप गदारोळ. गेल्या वर्षी देखील जुलै महिन्याच्या वेळी मी सर्व शेतकऱ्यांना सांगत होतो की कर्जत जामखेड MIDCचं जे काय म्हणू शकतो आपण त्याला, मानगुटावर बसलेलं प्रकरण आहे, तर ते इकडं तिकडं न जाता अलाइनमेंटवरतीच कुठंतरी येऊन आदळेल. तर त्या काळामध्ये ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान सुरत चेन्नई ग्रीनफील्ड expressway च्या अनुषंगाने जवळाणी आरणगाव टाकळी परिसरामध्ये प्रस्तावित महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या अनुषंगाने कारवाई चालू असल्याची पत्रकं समाज माध्यमांवरती धडकली होती. तसेच सालाबादप्रमाणे आज देखील परत एकदा जुलैचा मध्य येऊन ठेपरला आहे. फक्त दिनदर्शिकेप्रमाणे साल बदललेलं आहे. वर्ष उलटलं तरी आरोप प्रत्यारोप चालू आहेत. विद्यमान जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत ते संबंधित विभागाच्या मंत्र्यांवरती आरोप करतायत की उपमुख्यमंत्र्याच्या दबावाखाली ते कोंभळी तालुका कर्जत येथील MIDCला परवानगी देत नाहीत. तर आणि बहुतेक मुख्यमंत्री साहेबांनी आश्वस्त केलेलं असावं विद्यमान लोकप्रतिनिधींना. तर मला विषयाकडं दुसऱ्यात जायचं आहे की लोकसभा असेल तर त्यावेळेस जे काही मुद्दे असतील तर न्यायालयाकडं दाद मागताना निवडणुकीच्या अनुषंगाने न्यायालयाने साफ दिशानिर्देश केलेले होते की निवडणुकी किंवा निवडणुकांबाबतचे जे काही गाऱ्हाणे आहे तर त्याचा ठाव निवडणूक आयोग जो निवडणुकांची देखरेख ठेवतो यांच्याकडे केला जावा. तर आज विशेष करून हे सांगायचं तात्पर्य असं की आज वाराणसी कोलकाता ग्रीनफील्ड expressway च्या अनुषंगाने बेनी चन्हुआ इटावा औरंगाबाद विभाग आहे बिहारचा, तेथील आज कारवाईचे व्हिडिओ शॉर्ट्स आणि व्हिडिओ सेगमेंटमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर तात्पर्य हेच की काल जो मी एक वाळूचं घड्याळ म्हणून जो काल दिशानिर्देश किंवा एक अपेक्षित सुनियोजित सूचनात्मक कालखंड हा जो व्हिडिओ केलेला होता तो अगदी सूचक आहे. बहुतेक वाढवण बंदराच्या बाबतीत देखील माननीय उच्च न्यायालयाने देखील असेच ताशेरे किंवा दिशानिर्देश दिलेले होते की राष्ट्रहिताच्या किंवा देशाच्या बांधणीच्या प्रकल्पांमध्ये कुठलेही कसलेही गाराणे ऐकून घेतले जाणार नाही अशी सक्त ताकीद देण्यात आलेली आहे. तरी सर्व जमीन अधिग्रहण जिथे जिथे अगत्याचं आहे अशा सगळ्या प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवरती माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की माणसाचं चारित्र्य आणि सातबारा हे जेवढं पारदर्शक असेल तर त्याचा आयुष्याचा कालखंड सुखकर समजावा. म्हणजेच आपल्या सातबारा नोंदी, ज्याला इकडं रिअल इस्टेट मार्केटमध्ये क्लिअर टायटल म्हणतात, सातबाराच्या नोंदी चोख ठेवा. जे काही महसूल दप्तरी सातबाऱ्याचं महत्त्व आहे त्याला एकदम चकाचक ठेवा, जेणेकरून भविष्यातील कुठल्याही कसल्याही कारवाई दरम्यान संबंधित लाभार्थी, बाधित शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक असेल तो विनाकारण होरपळला जाणार नाही. नेहमी नेहमी मी एकाच विषयावरती पहिल्यापासून कुठलीही मार्गिका ज्यावेळेस जनहितार्थ सादर करायचो प्रचार आणि प्रसारासाठी प्रसारित करायचो, तर त्यावेळेस सगळ्यात पहिलं माझं मत हेच असायचं आणि ज्याची प्रचिती आज साक्षात वाराणसी कोलकाता expressway च्या बाबतीत देखील तिथं निदर्शनी आलेली आहे की चोख कारवाई किंवा कामकाज बजावताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की जमीन मालक म्हणून आपला सातबारा जेवढा चोख तेवढं आपल्याला भविष्यामध्ये न्याय मिळायची शाश्वती चोख. इतर सगळ्या गोष्टी भ्रमाचा भोपळा आहेत. बघू, करू, काय गरज आहे, मग बाकीचे जे काही परिणाम दुष्परिणाम यांना सामोरं जावं लागणार आहे, त्याला जिम्मेदार स्वतः ते. तिकडं कवाला धारक म्हणतात सातबारा धारकाला आणि आपल्या इकडं ते सातबारा धारक असतील. आशा करतो की आपल्या.